नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये मकर संक्रांत कशावर आली आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करावीत तर कोणती कामे वर्ज्य आहेत, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव काय आहे, तसेच या दिवशी दान काय करावे आणि संक्रांतीच्या काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात अशी संपूर्ण माहिती आपण ह्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलत असतो, पण जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. म्हणजे सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि मकर संक्रांत हा सण अगदी उत्साहात साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते आणि हा उत्तरायणाचा काळ हा अधिक शुभ मानला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हापासून तो दिवस मोठा व्हायला सुरुवात होते. बघा, जेव्हा पण मकर संक्रांत झाली तर आपण जुन्या आजोबा आजीकडून असं तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्या आईकडूनही तुम्ही असं ऐकलं असेल की आता तिळ तिळ दिवस हा वाढत जाईल. तर बघा, जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हापासूनच दिवस हा मोठा व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू थंडी ही कमी होत असते. मकर संक्रांतीला सूर्यदेवतेची आपण पूजा करत असतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला विशेष महत्त्व आहे. खास करून सुवासिनी महिला हा सण अगदी उत्साहामध्ये साजरा करत असतात. दरवर्षी हा सण जानेवारीमध्येच साजरा केला जातो. 13 जानेवारी किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र 14 जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जात असतो. यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. म्हणजेच संक्रांतीचा पुण्यकाळ हा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 हा पुण्यकाळ असणार आहे.
मकर संक्रांतीबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, मकर संक्रांत ही दुसरी कोणी नसून एक देवीचंच रूप मानलं जातं आणि ज्या काही वस्तू मकर संक्रांतीने म्हणजेच देवीने परिधान केलेल्या असतात तर त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूयात. तर बघा, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्म करण्याला अतिशय असं महत्त्व असतं. तर पर्वकालामध्ये आपल्याला द्यावयाचे दान जसं की नवीन भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती तुम्ही दाने द्यावीत. आणि त्यानंतर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत आलेली असते. तर बघा, संक्रांतीनंतर दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी किंक्रांत आलेली आहे. तर किंक्रांत म्हणजे काय? तर बघा, आपल्या शास्त्रानुसार पुरातन कथेनुसार मकर संक्रांत देवीने किंक्रासूर राजाचा वध करून तेथील जनतेला त्याच्या त्रासापासून मुक्त केलं होतं. तेव्हापासून हा सण <clears throat> किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. आपल्या पंचांगामध्ये हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला आहे. तर बघा, त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाने अगदी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावं. त्यानंतर तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावं. तिळाचे उटणे करून अंगास लावावे, त्याने आपल्याला पुण्य प्राप्त होतं. आणि बघा, तिळाचे 6 प्रकारे आपल्याला वापर करायचा आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला तीळ मिश्रित पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर तिळाचे उटणे करून आपल्याला अंगास आपल्या लावायचे आहे. त्यानंतर तीळ होम करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. तर त्यासाठी शक्यतो तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्येच पाणी घ्या. त्यानंतर तो तांब्या पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि तीळ, त्यानंतर एक लाल रंगाचं फूलसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकायचं आहे आणि सूर्यदेवाला तुम्हाला हे पाणी म्हणजे जल हे अर्पण करायचं आहे. आणि हे जल जेव्हा तुम्ही अर्पण करता तेव्हा तुम्ही ओम सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अतिशय उत्तम मानलं जातं. जर तुम्हाला नदीवर स्नान करणं शक्य होत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ व गंगाजल टाकून आंघोळ केली तरीसुद्धा चालतं. त्यानंतर संक्रांतीच्या काळामध्ये काही नियम आपल्याला पाळायचे असतात, तर ते कोणते? तर बघा, तुम्ही संक्रांतीच्या दिवशी जास्त कठोर बोलायचं नाही, म्हणजेच घरात वादविवाद करायचे नाही, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शिव्या शापसुद्धा या दिवशी द्यायच्या नाही. सर्व कुटुंबांनी अगदी आनंदामध्ये हा सण साजरा करायचा आहे. संक्रांतीच्या काळात गवत, झाड तोडणे टाळायचे आहे आणि गाई म्हशींच्या धारा काढायच्या नाही. या दिवशी शेतकरी लोकांनी गाईच्या धारा काढायच्या नाहीत. बघा, हा संक्रांतीचा पुण्यकाळ हा 8:54 सुरू होतोय. तर तुम्ही जे पण शेतकरी आहेत आणि ज्यांच्या घरी दूध काढलं जातं गाई म्हशींचं, तर त्यांनी सूर्योदयापूर्वीच या दिवशी धार काढायची आहे किंवा मग तुम्ही एक दिवस वासराला सुद्धा तुम्ही ते दूध पाजू शकता. या दिवशी दात पण घासू नये. तर बघा, ज्यांच्याकडून हा नियम पाळला जाणार नाही म्हणून तुम्ही माउथ फ्रेशनरचा सुद्धा या दिवशी उपयोग करू शकता. त्यानंतर या दिवशी कोणत्याही प्रकारचं धूम्रपान कुणीही करू नका, म्हणजेच कुणाला जर कसली तल्लप असेल तर ती करायची नाही आणि या दिवशी ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी हे नियम पाळायचे आहेत. तर बघा, यानंतर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. तर प्रत्येक सुवासिनीने या दिवशी सुगड पूजन करायचं आहे. तर बघा, काही ठिकाणी त्याला सुगड म्हटलं जातं, तर काही ठिकाणी खण म्हटलं जातं, तर काही ठिकाणी त्याला बोळकीसुद्धा म्हणतात. तर आपल्याला ती बोळकी बाजारातून आणल्यानंतर म्हणजेच ते खण प्रत्येकी एका सुवासिनीसाठी आपल्याला 5 या संख्येमध्ये एक खण आणायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सासू सून अशी असेल तर तुम्ही त्या 2 स्त्रियांसाठी 10 बोळकी तुम्हाला विकत आणावी लागतील. तुमच्या घरामध्ये जितक्या सुवासिनी महिला असतील तर प्रत्येकीसाठी एक एक खण असा तुम्हाला विकत आणावा लागेल. आणि विकत आणल्यानंतर सगळ्यात पहिले तर तुम्हाला स्वच्छ पाण्याने ते सुगड तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, मी तुम्हाला सुगडाची पूजा कशा प्रकारे केली जाते हे आपण थोडक्यात पाहूयात. तर सुगडाची पूजा करताना स्वच्छ सुगड हे धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याला हळदी कुंकाची बोटे आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याला दोरासुद्धा बांधून घ्यायचा आहे. बघा, सुगडाची पूजा करताना आपल्याला पाटावर किंवा चौरंगावर ते सुगड पूजा करायची असते. त्यासाठी पाटाभोवती छानशी तुम्ही रांगोळी काढू शकता. त्यानंतर त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्ही लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवायचा आहे. तर बघा, ही पूजा करताना सगळ्यात पहिले तर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो आणि आपण कुठलीही पूजा करताना सगळ्यात पहिले तर आपण गणपती बाप्पांचं स्मरण म्हणजेच गणपती बाप्पाची पूजा करत असतो. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करून त्यांचीसुद्धा आपल्याला यथासांग पूजा करायची आहे आणि त्यांना गूळ आणि तिळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा, जिथे तुम्ही सुगड मांडण्याआधी त्याला हळदी कुंकानी तुम्हाला मी आधी पण सांगितलं की त्याला हळदी कुंकू लावून म्हणजेच असं रेषा ओढल्यासारखं हळदी कुंकू हे सुगडाला लावून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये ओवसा भरायचा आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या पुरातन शास्त्राप्रमाणे आपल्या धनधान्याचं प्रतीक म्हणून आपण सुगडामध्ये हे आपले जे हंगामी पिकं आहेत तर त्याचा आपण ओवसा तयार करून त्या सुगडामध्ये भरत असतो. तर त्यामध्ये बघा, ज्वारीचं कणीस, गव्हाच्या ओंब्या, हरभऱ्याचे घाटे, बोरं, गाजर, परत ऊसाच्या पेरी ती बारीक बारीक चिरून ती सुद्धा त्यामध्ये घालतात. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा घातल्या जातात. त्यानंतर तीळसुद्धा त्यामध्ये टाकले जाते. तर हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून हे आपल्याला सुगडामध्ये भरायचं आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही सुगडामध्ये तो ओवसा भरता त्यानंतर जिथे तुम्ही ते सुगड मांडणार आहात तर त्याच्या खाली गहू किंवा तांदूळ तुम्हाला ठेवून त्यावर तुम्हाला सुगड ठेवायचे आहेत आणि सुगडाला तुम्हाला अक्षदा, फूल, हळदी कुंकू वाहून मनोभावे तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि सुगडाला तुम्हाला एकतर तुम्ही तीळ आणि गुळाचा नैवेद्य एका वाटीमध्ये ठेवू शकता किंवा जर तुम्ही तिळाचे लाडू बनवले असतील तर प्रत्येक सुगडावर तुम्हाला एक एक लाडूसुद्धा त्यामध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्ही जेव्हा तिळाचा नैवेद्य दाखवून झाला तर यानंतर तुम्ही धूप आणि दीप हे ओवाळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्ही सुगडांची पूजा करू शकता. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदाचा सण असतो, कारण या दिवशी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधी पण हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीही करू शकता.
त्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात आणि एकमेकींना वाणसुद्धा वाटतात, तिळगुळ देतात, भेटवस्तू पण देतात. तर बघा, तुम्हाला हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. 4 फेब्रुवारी 2025ला रथसप्तमी आहे. रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही कधीही करू शकता. त्यानंतर बघा, मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते. संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. तेव्हा मकर संक्रांतीला महिलांनी काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी अशी तुम्ही शुभ रंगाची साडी नेसू शकतात. 2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. थंडीचे दिवस असल्याने या सणाला तिळगुळाला प्राधान्य दिले जाते. तसेच आपापसातले मतभेद विसरून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा संदेश एकमेकांना दिला जातो. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असं म्हटलं जातं किंवा या दिवसाला करिदिन म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी कोणतेही शुभ काम करणं निषिद्ध मानलं जातं. या दिवशी देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्याने देवी आईची पूजा अर्चना करून देवीला नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही ठिकाणी प्रवाससुद्धा लांबचा प्रवास करणं हे टाळलं जातं. या दिवशी गाई, म्हशी, बैल यांना स्नान घालून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे आणि त्यांना गोडधोडाचा नैवेद्यसुद्धा खाऊ घालतात. या दिवशी महिला हळदी कुंकाचा सुद्धा कार्यक्रम करतात. तसेच लहान मुलांचं Bornhan सुद्धा या दिवशी केलं जातं. Bornhan हे 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं केलं जातं. तर तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम किंवा Bornhan हे तुम्ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केव्हा पण करू शकता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटद्वारे विचारा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हेही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.